नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आत्ता शेतामध्ये आलेले आहे. तुम्हाला शेतामध्ये फेरफटका मारून दाखवते. हा माझा ऊस आहे. अशा प्रकारे ऊस आलेला आहे. एवढा ऊस वाढलेला आहे. इकडे आंब्याचं झाड आहे. हे आंब्याचं झाड केशर आंबा येतो त्याला. इकडे पण ऊस आहे. अशा प्रकारे हा पण ऊस आलेला आहे. या ऊसामध्ये हे एक आंब्याचं झाड आहे. तुम्हाला तिकडे दिसत आहे का, पोल शेजारी नारळाचं झाड आहे. त्या नारळ झाडाला खूप नारळ लागतात. त्याच्या शेजारी खालच्या साईडला एक आंब्याचं झाड आहे आणि पलीकडं पुढच्या साईडला पेरूचं झाड आहे. दोन आंब्याचे आणि एक पेरूचं. हे पण एक आंब्याचं झाड आहे. माझ्या शेतामध्ये 5 ते 6 आंब्याची झाडं आहेत. इथे लिंबोणी होती, लिंबोणी काढून टाकलेली आहे आणि त्याच्या जागी ऊस लावलेला आहे. आणि लिंबोणीमध्ये ठिबक गोळा करून इथे अशा प्रकारे गोल गुंडाळून ठेवलेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगत जा तुम्ही. हे आंबा आहे, हे खराब झालेला आहे आंबा. ह्या वर्षी आम्ही हे आंबा काढून टाकणार आहोत. या आंब्याला काही उन्नी लागलेली आहे. इथे आम्ही तुरीचा प्लॉट केलेला आहे. थोड्या वेळापूर्वी तुरीमध्ये रोटर मारलेला आहे. पाळी घालण्यासाठी ट्रॅक्टर आला होता, पण पाळी काय पडेना, तर वल्ला असल्यामुळे, म्हणून आम्ही ट्रॅक्टरवाल्याला रोटर घेऊन यायला सांगितलं. अशा प्रकारे मस्त तुरी आलेली आहे आमची. इथून वर जाण्यासाठी रस्ता आहे. इथं पण एक प्लॉट तुरीचा आहे. अशा प्रकारे रोटर मारलेला आहे.
खूप जास्त गवत झालेलं होतं, पण आता रोटरमुळे गवत पूर्णपणे जळून गेलेलं आहे. रोटरमुळे गवत काही दिसेनासच झालेलं आहे आता. अशा प्रकारे मातीच्या खाली गेलेलं आहे. माझ्या शेतातील तुरीचा प्लॉट कसा आहे हे कमेंटमध्ये जरूर सांगा. अशा प्रकारे तूर आलेले आहे माझ्या शेतातील. एकदम मस्त अशी दिसत आहे तूर. तुम्हाला फेरफटका मारून दाखवते परत एकदा. असे आलेले आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा. अशा प्रकारे तिकडे नारळाचं झाड आहे, अशा प्रकारे छान दिसत आहे. तिथे एक बोर आहे, शेततळ पण आहे आम्हाला, पण बोर घेतलेला आहे. पुढं आहे बोर.